सुमित्रा.
सुमित्रा, करेक्ट. आणि भरतजी?
कोई कोई.
कृष्णाचा भाऊ कोण होता?
बलराम.
बलराम येतंय की, करेक्ट. आणि कृष्ण काय करायचा ग?
नुसता माखन खायचा.
नुसता माखन खायचा. अरे अगं भाऊ, ते खातोच. नमस्कार मैत्रिणींनो, मी रेणू तुमच्या सगळ्यांचं स्वागत करत आहे आपले यूट्यूब चॅनल Aaipan Bhariमध्ये. सो बरेच दिवस झालं मी कोणताही व्हिडिओ शूट नाही केला किंवा आम्ही गावाहून आलो, त्यानंतर न्यू इयर वगैरे सगळं आमचं बऱ्यापैकी सगळं ट्रॅव्हलमध्येच गेलं इकडे तिकडे सगळं, आणि काहीच व्हिडिओ मी शूट नाही केला. त्यानंतर आलो, माहूर वगैरे सगळं झालं, सगळ्यांना भेटून आलो. म्हणजे अगदी 10-15 दिवस, 10-12 दिवसांचा आमचा हा दौरा झाला, खूप ट्रॅव्हल झालं. मग आलो घरी. न्यू इयरचा पण काय काय प्लॅन होता, पण नेमकं पंकजच्या पण पायाला प्लास्टर झालं, म्हणजे लिगामेंट इंजुरीमुळे प्लास्टर करावं लागलं. सो आम्ही घरीच आहोत आता. आता कुठेही सध्या गेलेलो नाही आहेत, काही नाही. आणि व्हिडिओ पण मी खूप दिवस त्यामुळे शूटही काही केलेलं नाही आहे. नेहमी मी क्रिसमसला पण रुहीला काहीतरी गिफ्ट देत असते, न्यू इयरचं पण काहीतरी असतं, ह्यावेळेस काहीच झालं नाही. तर म्हटलं ठीक आहे, आपण इथे आल्यावर आता काहीतरी करूया म्हणून मग आता मी आज असंच थोडंफार घरी काहीतरी स्वीट करून देवाला वगैरे दाखवते. रुहीला पण तिचं क्रिसमस एक गिफ्ट राहिलं होतं ते देणार आहे. अजून काय काय करतो ते असं एक नॉर्मल रुटीन व्लॉग आहे, तर तो आज तुमच्यासोबत सगळं शेअर करते. So stay tune.
गावावरून घरी आलं ना की खूप पसाराच पसारा असतो आणि सगळीकडे धूळ वगैरे साचलेली असते. तसंच देवघर पण खूप घाण झालेलं होतं. तर म्हटलं चला छान नवीन वर्षाचं सगळं स्वच्छ सुंदर करून घेऊ आणि मग पूजा करून घेऊ म्हणून मग सगळं स्वच्छ केलं आणि पूजा केली. त्यानंतर म्हटलं की चला काहीतरी गोड बनवूया. म्हटलं शिरा तर नको म्हणून मग काहीतरी वेगळं म्हणून गाजरचा हलवा बनवायला घेतलं. येतानाच मी तिकडचे खूप छान गाजर पण घेऊन आले होते म्हणून पटकन त्याचा हलवा बनवायला घेतला. आणि हे गाजर किसायचं ना म्हणजे खरंच खूप मेहनतीचं आणि हात दुखायचं काम आहे, म्हणून ना मी कधी पण ना कमी क्वांटिटीमध्ये बनवत असते, पण तो लगेच संपून जातो म्हणून मी यावेळेस थोडा जास्त बनवायला घेतला. पण हात मात्र खूप दुखून गेले. पण मला कुकरमधला आवडत नाही, मग असा किसलेलाच आवडतो, कारण की तो खूप छान दिसतो. मस्तपैकी छान असा गाजरचा हलवा बनवला आणि तो देवाला दाखवला नैवेद्य म्हणून. मी तो दाखवलाच होता की म्हणजे दाखवल्या दाखवल्यास रुहीने लगेच तिथून तो नैवेद्य घेतला आणि खायला सुरुवात केली.
काय खायचंय?
शिरा.
शिरा नाही आहे, हलवा आहे.
हलवा खायचंय.
घे मग.
गुळगुळ आहे.
तू देवाच्या जवळ खात होती ना जाऊन? खा.
काय टाकलंय?
गाजर.
गाजर आहे टाकलं, मला कळलंच नाही.
नाही कळलं? छान झालं का?
हो.
तर म्हटलं चला आज आपण पावभाजी बनवूया. तर नेहमीच्याच पद्धतीने बनवणार आहे, फक्त एक वेगळा इन्ग्रेडियंट मी आज ॲड करणार आहे, हेल्दी अजून थोडीशी बनवण्यासाठी म्हणून. तर काय कोणतं काय कसं दाखवतेच मी तुम्हाला, सोपं नेहमीच्याच पद्धतीने, फक्त एक इन्ग्रेडियंट वेगळा. चला दाखवते.
सो बटाटा, फ्लॉवर, सिमला आणि एक पूर्ण अख्खं बीट मी घेत असते, कलर छान येतो म्हणून. आणि या सगळ्या भाज्यांमध्ये छान ते मिक्स पण होतं. आणि आज मी एक नवीन एक्सपेरिमेंट आणि हेल्दी वेनी करणार आहे, ते म्हणजे मोड आलेले मूग आहेत माझ्याकडे. सो हे पण मी धुवून याच्यात असे मस्तपैकी ॲड करणार आहे. पावभाजीच्या जे आपण उकडून घेतो भाज्यांमध्ये त्याच्यातच हे सगळं ॲड करून मग याचे शिट्टी लावून घेणार आहे. कांदा कापून कापून डोळ्यात खूप पाणी येते, <laughs> खूप तिखट कांदा आहे. कसे झाले माऊ? कसे झाले?
छान.
छान आहे. नुसतं पाव खाण्याचाच इंटरेस्ट आहे जास्त.
आणि
काय ते?
बिलकुल पण असं वाटत नाही की याच्यामध्ये मूग टाकलेत म्हणून.
हा, नाही नाही.
सेम टेस्ट लागते नॉर्मल आपल्या भाजीसारखी.
त्यानंतर मी झटकीपट चॉकलेट मूस पण बनवलं. ते तर मला खूप म्हणजे खूपच जास्त आवडलं, कारण त्यात नो शुगर, नो चॉकलेट, एकदम हेल्दी होतं, कोणीही खाऊ शकेल असं.
सांग कशाचं बनवलंय?
चॉकलेट.
नाही,
फक्त चॉकलेट खायचं.
मग
सांगा. ॲपल.
ॲपल.
हां, आणि पनीर. Healthy, without sugar.
अरे वा, <clears throat> नाईस, वाव.
यमी.
कसं झालंय?
छान.
छान.
फक्त पावडर.
खूप छान लागतंय, म्हणजे वाटत नाही हे ॲपल आणि पनीर वगैरे असेल याच्यात. खूप म्हणजे हेल्दी पण खूप छान लागतंय. सो याची डिटेल रेसिपी मी शॉर्टमध्ये शेअर करेलच, सो तिथे जाऊन तुम्ही बघू शकता आणि नक्की ट्राय करून बघा. लहान मुलांसाठी तर बेस्टच आहे, मोठ्यांसाठी पण बेस्ट आहे. हेल्दी खाल्लेलं कोणासाठी वाईट आहे, चांगलंच आहे. सो ट्राय करून बघू शकता तुम्ही.
मी पुलाव चालू जाते.
अच्छा, हा पूल आहे का?
हा.
कुठे जायचं या पुलावरून?
श्रीलंकेत.
श्रीलंकेत?
हा. श्रीलंका आली. चला, सीतामय्या तर नाही घरात.
कोण आहे श्रीलंकेत मग?
सीतामय्या नाहीये.
अरे पुलावर पडली की काय? <laughs>
फुललेच होते आता फुलावर श्रीलंकेत झालं.
काय करणार श्रीलंकेत जाऊन?
सीतामय्या नाहीये.
कुठे आहे सीतामय्या?
घरी आहे.
कुठं घरी? तू काय म्हणते, तुला सीता आवडते, राम आवडतं का लक्ष्मण का रावण?
रावण नाही आवडत मला.
मग काय आवडतं तुला?
तो खूप खराब आहे.
खराब आहे?
नाही, तो सगळ्यांना त्रास देतो म्हणून नाही आवडत.
अच्छा, त्रास देतो का मग तू?
फक्त राम, सीता, लक्ष्मण, भरत आवडतात, शत्रुघ्न आवडतात मला.
अच्छा, मग तू काय बनतेस?
ही रामाचं मंदिर टाकलं मी.
रामाचं मंदिर काय आहे तिथं?
तिकडे रामाचं मंदिर आहे.
अच्छा, तू तू मॅग्नेटिक टाइल्सनी बनवलंय का घर?
मी बँकेतली जात होती. राजा राम, ते रामाचं गाणं.
कोणतं गाणं आहे?
रघुपती राजा राम सीताराम, ते रामाचं गाणं.
अच्छा.
ते प्रभुपती राम राजा राम सीताराम राम आई कौशलेचा राम.
राम
भरताला परत.
भरत आला परत. <laughs> आणि अजून कोण कोण?
शत्रुघ्नाचं आणि भरत.
शत्रुघ्न आणि भरत.
नाही.
नाही, शत्रुघ्न आणि तर लक्ष्मण ना.
ते कोणाची आई होती ते?
त्यांची आई कोण होती?
सुमित्रा.
सुमित्रा, करेक्ट. आणि भरतची?
कोई कोई.
हो, आणि रामची?
काय कौशल्या.
हा, करेक्ट. बरं, आता तुला रामायण तर सगळं येतंय ना, तर मला सांग, कृष्णाचं सांग आता.
एक पुतना होती, एक कृष्ण होता, एक शोधा.
आता मी विचारते ना, थांब ना. कृष्णाचा भाऊ कोण होता?
बलराम.
बलराम, येतंय की, करेक्ट, दे टाळी. आणि कृष्णाचे आई बाप्पा कोण होते?
यशोदा आणि नंद.
करेक्ट. आणि कृष्णाला जन्म कोणी दिला होता?
देवकीनी.
आणि?
आणि वासुदेव.
करेक्ट. आणि त्यांना जेलमध्ये कोणी टाकलं होतं ग?
कंस राक्षस.
कंस राक्षसनी. आणि मग?
कृष्णाने त्याला मारलं आणि जेलमधून तसंच वाढत होतं.
हो का?
तसं 12 दिवस मारलं.
हो का?
तिने हातात घेतलं छोटंसं बाळ.
कोणी हातात घेतलं?
यशोदानी.
यशोदानी. आणि काय म्हटली?
आणि म्हणाल माझ्या कृष्णा, अशी तिचं नाव ठेवलं.
अच्छा.
तो बॉय होता ना.
अच्छा.
त्याला मी
आणि मला सांग, इकडे इथे की इथे इथे कृष्णाने कोणत्या सापाला मारलं ग?
कालिया.
कालिया?
हा.
कसं?
ते शम दिशम.
अच्छा.
त्याला मारता येत नव्हतं.
आणि कृष्णाचे मित्र कोण होते? कृष्णाचे मित्र?
सुदामा, बलराम, अजून
सुबाला.
सुबाला.
हा.
आणि अजून काय माहिती आहे तुला कृष्णाबद्दल?
त्यांचं एक मंकी होता ना.
मंकी पण फ्रेंड होता, करेक्ट.
नुसता उड्या मारायचा इकडून तिकडून.
आणि कृष्ण काय करायचा ग?
नुसता मागं राहायचा.
नुसता माखन खायचा. अजून काय करायचा कृष्ण? <laughs> हा, कोणती कोणती राक्षसीन आली होती मारायला कृष्णाला?
पुन्हा
पूतना. कशी आली होती ती?
चिक्कू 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 चिक्कू.
हा, असं काय कुचुक कुचुक?
आलू ही हा हा करत.
हा, त्या राक्षसीन होती, मग ती कशी आली?
चुप.
रुहीची तर अशी असंख्य बडबड चालू होती, पण मग मी तिला दिलं तिचं क्रिसमस गिफ्ट.
आई हे काय कसं खेळायचं?
थांब दाखवते.
कसे चालू करायचे?
अरे अगं हो, ते खातोच आहे आपण. मी खाते पटकन पटकन. मी खाल्ला खाल्ला खाल्ला, बस बस. ते गिफ्ट तिच्यापेक्षा ना मलाच खूप आवडलेलं, कारण की ते खेळायला खूप जास्त मजा येत होती.
दाबा दाबा तू इकडून मी उचल कर.
याच्यात 4 प्लेयरचा पण एक ऑप्शन होता, पण मला वाटलं की दोघींसाठी म्हणून हेच जास्त बेटर आहे, म्हणून मी हे छोटंच घेतलं होतं.
किती जमा झाले? किती जमा झाले? किती जमा झाले? मला इतके झाले, तुझ्याकडे किती आले?
त्यानंतर अजून एक गिफ्ट ऑर्डर केलं होतं, ते पण हे फ्रॉकचंच होतं, जे की बॅलन्स करायचे फ्रॉक, नाही तर ते एक साईडला पडतात.
अरे तू इथं
त्याच्यात त्यांनी एक डाईस पण दिली होती, म्हणजे जर मोठे मुलं असेल किंवा मोठे कोणी खेळत असेल तर ते डाईस थ्रो करून त्याच्यात जेवढे काही नंबर्स येतील त्यानुसार ते फ्रॉक अरेंज करायचे असं आहे. पण रुहीसाठी तरी आम्ही ते नॉर्मलच खेळत होतो की इकडून बॅलन्स कर, तिकडून बॅलन्स कर. सो एक म्हणजे एका जागी बसून खेळण्यासाठी चांगला गेम आहे. थोडंसं आपल्याला बसून बघावं लागतं, ते काही लहान मुलं एकटे खेळू शकत नाहीत हा गेम, कारण की ते खूप स्मॉल पार्ट्समध्ये आहे. मला एक्सपेक्टेड होतं की मोठे मोठे येतील, पण ते छोटेसे आले. ठीक आहे, पण छान गेम आहे, म्हणजे एका जागी बसून खेळण्यासाठी तर बेस्ट आहे. तुम्हाला दोन्हीपैकी कशाचेही जर लिंक हवी असेल तर मला कमेंट करा, मी तुम्हाला लिंक देईल.
पप्पा लावून द्या.
आणि आजकाल ना तिला लिपस्टिकचा खूप जास्त नाद लागला आहे, म्हणून मी तिला तिचं सेपरेट असं किड्सचं लिप बाम घेऊन दिलं आहे.
ठेवून दे आता.
सो ती ते स्वतःच लावत असते. सो तिला ते खूप आवडतं लावायला आणि लावता लावता तिचे असे नखरे पण चालूच असतात.
असं करतात का? काय लावते?
मी लिपस्टिक लावते.
लिपस्टिक आहे का लिप बाम आहे?
लिपस्टिक आहे.
लिप बाम आहे तो तुझाच आहे.
सोसायटीत दरवेळेस क्रिसमसचं छान सेलिब्रेशन असतं, पण आम्ही यावेळेस नव्हतो. पण जेव्हा आम्ही आलो तेव्हाही ती क्रिसमस ट्री डेकोरेशन थोडंफार तर इथं तसंच होतं. सो रुहीला त्यात खूप जास्त इंटरेस्ट आहे की क्रिसमस ट्री आणि ते डेकोरेशन. सो तिथे लावलेलं डेकोरेशन बघणं, ते काढणं, परत लावणं, हे तिचं काय काय खेळणं चालू होतं. ती स्वतःच गाणं म्हणून त्यावर डान्स पण करत होती. क्रिसमस असल्यासारखं ती सगळं एन्जॉय करत होती. ठीक आहे, तेव्हा नाही तरी आता तिने एन्जॉय केलं, त्यातच सगळं आलं. सो असं तिचं खाली मस्त खेळणं झालं. सो आल्या आल्या सगळं खूप काही काही गोष्टी झाल्या. एकाच दिवसात बऱ्याच काही गोष्टी कराव्या लागल्या. पण ठीक आहे, लहान मुलं असलं की हे सगळं चालूच असतं.
आई
आल्यानंतर तर अनपॅकिंग वगैरे या सगळ्या गोष्टींमध्येच खूप वेळ गेला आणि सो असं आमचं नॉर्मल रुटीन होतं, काही वेगळं नाही. तर कसं वाटलं तुम्हाला हा व्हिडिओ मला कमेंट करून सांगायला विसरू नका. भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुमचं आई पण आणि बाई पण दोन्ही एन्जॉय करा. बाय.